तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलो. तर बघू शकता आपला हा 5001 ruchi 5001चा प्लॉट आहे, मजवा आहे. तर जडपेक्षा 8 ते 15 दिवसांनी अगोदर येत असतो. तर दोन soyabeen मला तुम्हाला फरकसुद्धा मी आताच दाखवणार आहे. तर चला समोर व्हिडिओमध्ये बघू शकता आपला soyabeen आहे. ह्या सोयाबीनला शेंगा बघू शकता कशा लागल्या. हे बघा, हे बघू शकता शेंगाची क्वालिटी बघा, खालूपासून वरपर्यंत जे आहे पूर्णपणे शेंगा पकडलेले आहे. हे बघा, इतका दाट झाला तरीसुद्धा जे आहे या सोयाबीनला शेंगा जे आहे कशा पद्धतीने आहे. तर याचं नियोजन कसं केलं तर तुम्हाला सांगायचं झालं तर हे बघू शकता अंतर जे आहे, अंतर कमी नाही, 18 इंचाचं अंतर आहे. हे बघू शकता, हे बघा एवढं अंतर आहे. त्यामुळे जे आहे सुरुवातीपासून याला जे आहे ते हवा मिळाली, त्या कारणाने फुलगडे जे आहे इच्छित झाली नाही. तर आणि आपण याच्यावर जे आहे ते PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, प्रमोटर नाही रेग्युलेटर, म्हणजे वाढ थोडीशी आपण थांबवली होती, जेणेकरून वाढ जी आहे ते अति न व्हावी व प्लांटला सफिशियंट मायक्रोन्युट्रिएंट मिळावे त्याकरिता जे आहे आपण PGR घेतला. तर PGRमध्ये आपण gayatri companyचं जीवन हे मायक्रोन्युट्रिएंट रिच जे आहे ते गायत्री प्लस परफेक्ट प्लस म्हणून नावाने येते, तर हे मिळाली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. तर आणि तुम्हाला दुसरं एक दाखवतो, जे 10 ते 15 दिवसांनी जे आहे ते मोठा आहे, म्हणजे जड आहे. तर तुम्ही बघू शकता तो, हे बघा हा जो दिसतोय तुम्हाला प्लॉट, हा संपूर्ण प्लॉट जे आहे तो 8 ते 10 दिवसांनी जे आहे तो लेट येणार आहे. तर बघू शकता, हे बघा फुलोरा स्टेजमध्ये आहे. हे बघा आत्ता जे आहे याची फ्लावरिंग जे आहे ते स्टार्ट झालेली आहे आणि आपल्या याची जी आहे ते शेंगावर आलेलं आहे. तर मजवा टाकण्याचं कारण म्हणजे काय, तर येलो मोजॅक मागच्या वर्षीसुद्धा आपल्याकडं करिश्मा होता, जो जड आहे तो याच कॅटेगरीमध्ये येत असतो, पण त्याला मागच्या वर्षी आपण लावलं आणि संपूर्ण नियोजन बरोबर होतं, पण ऐन जेव्हा शेंगा लागल्या त्या टाईमला येलो मोजॅकचा अटॅक झाला, व्हाईट फ्लाय कंट्रोल झाली नाही, कारण पाणी येत होतं, आपल्याला स्प्रे घ्यायला नाही मिळाले. त्या कारणाने आपण जे आहे यावर्षी 5001 घेतला आहे. त्याचं कसं आहे, लवकरात लवकर शेंगा पकडत असते व आपलं उत्पादन जे आहे ते चालू होऊन जात असते. हे बघू शकता शेंड्यापर्यंत जे आहे शेंगा जे आहे पकडलेले आहे. हे बघा बुडापासून शेंगा आहे इथे, आता ते दाटलं आहे त्यामुळे मी दाखवू नाही शकत आहे. हे बघू शकता तुम्हाला दिसेल, हे बघा अर्धपक्वता झालेली आहे. 15 ते 20 दिवसामध्ये पूर्णपणे जे आहे ते पक्वता होऊन जाईल. काही फ्लावरिंग स्टेजवर आहे, काही पक्वता झालेली आहे. बघू शकता काळा भोर आहे.
तर त्या कारणाने आपण जे आहे ते 5001 घेतलेलं आहे. तर सांगा प्लॉट कसा वाटला आणि <clears throat> आपण जे 5001 ही व्हेरायटी घेतली, ही व्हेरायटी तुमच्या इकडं कसं ॲव्हरेज देत आहे हे सांगा, कारण आमचं पहिलं वर्ष आहे. आणि तुमच्याकडं जर याच्यापेक्षा जर चांगली व्हेरायटी, बेस्ट व्हेरायटी असेल तर कमेंट करा, पुढच्या वर्षी आपण त्याचा डेमो प्लॉट घेऊ. तर ठीक आहे, भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत, माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.